स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रभाग रचना आणि नगराध्यक्षपदाचं आरक्षण पडलं आणि मागील काही वर्षांपासून दबक्या आवाजात सुरू असलेल्या चर्चा आता मोठ्या आवाजात सुरू झाल्या. ज्याचा त्याचा प्रश्न एकच, sindhudurgaत ताकद नेमकी जास्त कुणाची, शिवसेनेची की भाजपाची? होय, मागील एका महिन्यात बदललेल्या घडामोडी आणि त्यावर कुठल्याही न आलेल्या राजकीय प्रतिक्रियांचा अंडर करंट जर समजून घेतला तर यावेळचं गणित अवघड असलं तरी किचकट अजिबात नाहीये. आणि याच गणिताचा सगळा खेळ समजावून सांगणार आहे आजच्या पॉलिवूडचा हा एपिसोड. sindhudurgaत नेमकी जास्त ताकद कुणाची? नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahi प्रस्तुत पॉलिवूडच्या या भागात स्वागत करतो. वर्षभरापूर्वी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालात उबाठा शिवसेनेचा असलेला बालेकिल्ला ढासळला आणि sindhudurg जिल्हा पुन्हा एकदा राणेंचा आणि पर्यायानं शिवसेना भाजपा महायुतीचा बालेकिल्ला बनला. खासदार नारायण राणे यांच्या विजयानं sindhudurgaत भाजपाची वाढलेली ताकद आणि त्याला पालकमंत्री नितेश राणे यांच्या संघटन कौशल्याची मिळालेली जोड यामुळे 100% भाजप आज कागदावर आणि मैदानावर दोन्ही ठिकाणी आपली पूर्ण ताकद दाखवत सत्ता कायम राखतो. मात्र त्याच वेळी आता kankavli, Devgad आणि kudal नंतर राजकीय भूकंपाचे केंद्रबिंदू ठरणारे ठिकाण म्हणजे sawantwadi झालं. आणि sawantwadiतून फिरणारं जिल्ह्याचं राजकारण हा आजच्या घडीला अभ्यासाचा विषय बनलाय. शिवसेनेकडे देखील आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर, जिल्हा प्रमुख दत्ता सावंत, उपनेते संजय आंग्रे, संजीव परब, हल्ली शिवसेनेत प्रवेश केलेले राजन तेली ही सर्व ताकदवर व्यक्तिमत्व आहेत. दुसरीकडे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, मनोज सारंग आदी भाजपाचे sindhudurgमधील नेते मंडळी आणि त्यांच्या सोबतीला असणारे नेते, कार्यकर्त्यांची तगडी फौज या सगळ्यात भाजपानं अतिशय चातुर्यानं बांधलेली निवडणुकीची व्यूहरचना ही प्रचंड गाजावाजा करणारी नसली तरी ती समजून घेत महायुतीची उलगडत जाणारी गणित जास्त गरजेची आहेत.
कोकणचे भाग्यविधाते माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांच्या तेजस्वी राजकीय इतिहासानं प्रभावित झालेला, पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यतत्परतेनं नेहमीच चर्चेत असलेला आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या चाणक्य नीतीनं भारावलेला हा sindhudurgचा बालेकिल्ला आता जास्तच प्रखर झालाय. विधानसभा निवडणुकीत ज्या नावानं प्रचंड चर्चा आणि हवा निर्माण केलेली त्या नावानं पुन्हा भाजपमध्ये कमबॅक करत भाजपाला ताकद दिली आहे आणि ते नाव म्हणजे विशाल परब. विशाल परब यांच्या भाजपाच्या घर वापसीमुळे sawantwadiतील राजकारणात अनेक उलटफेर होत आहेत हे अनेकांच्या लक्षात आलं असेलही. विशाल परब यांच्या निमित्तानं भाजपाला मिळालेली ताकद ही निश्चितच अभ्यास करण्याची गोष्ट आहे. प्रवेशानंतर गावभेट आणि संघटनात्मक पातळीवर कार्यकर्त्यांशी सुरू असलेला संवाद दौरा हा विशाल परब यांच्या सोबत राजकारणातील एक महत्वाचा भाग मानला जातो. या अगोदरच्या काळात भाजपाच्या राज्यस्तरीय संघटनात्मक पातळीवर काम करणारे विशाल परब विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा जिल्ह्यात कार्यरत झाले. ही गोष्ट भाजपासाठी प्लस पॉइंटची ताकद ठरणारी आहे. जनसामान्यांचे नेतृत्व अशी ओळख आणि त्याच वेळी दिल्लीपासून गल्लीपर्यंत भाजपाची असलेली एक हाती सत्ता ही महायुतीत भाजपाला वरचढ ठरवते. त्याच वेळी विशाल परब यांची जिल्हा स्तरावर संघटनात्मक पातळीवरची ओळख ही भविष्यात परब यांच्याकडे मोठी जबाबदारी येण्याचे संकेत देणारी आहे. अर्थात ही जर बाब महत्वाची असली तर प्राधान्यानं निवडणुकीत लक्षात घेता भाजपाकडे आज घडीला असणाऱ्या चेहऱ्यात विशाल परब यांच्या निमित्तानं sawantwadi विधानसभा मतदारसंघापुरताच नव्हे तर संपूर्ण कोकण पट्ट्यातील लोकप्रभावी चेहरा ही फार जमेची बाजू राजकारणातील गणित मांडणारी आहे. या सर्वाचाच फायदा अर्थातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाला मिळेल असा आशावाद राजकीय वर्तुळात वर्तवला जातो. sawantwadi dodamarg ते vengurlaपर्यंत आणि kudalपासून राजापूर, रत्नागिरी आणि संपूर्ण कोकणाच्या विधानसभा परिघात असणारी विशाल परब यांची लोकप्रियता ही विशाल परब यांच्या सोबत भाजपाला सत्तेसाठी महत्वाची ठरणार आहे. एकीकडे महायुती शिवसेना आपले फासे टाकत असताना भाजपासाठी राज्यस्तरीय संघटनात्मक पातळीचा अनुभव असलेले विशाल परब आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांना मोठं करण्यासाठी गाव पातळीवर संवाद साधत असतानाचं चित्र सुखावह आहे. आणि त्याच वेळी पुन्हा एकदा जिल्हा स्तरावरच्या प्रमुख चेहऱ्यात विशाल परब यांचा समावेश हा अर्थातच लोकांसोबत राजकीय पातळीवर फार महत्वाचा आहे.
अर्थात विशाल परब यांच्या कामाची पद्धत ही लोकांसोबत जुळवून घेणारी असल्यानं भविष्यात भाजपासाठी अपेक्षित असणारी sindhudurg जिल्ह्याची घौडदौड ही आताच दृष्टिक्षेपात आली आहे. अर्थातच हीच आहे भाजपाच्या ताकदीची खरी मेख. तुर्तास आजच्या पॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.